चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
लक्ष्मीनगर कोथळी येथे श्री जिन सहस्त्रनाम विधान मंगलमय वातावरणात सांगता समारंभ, हजारो श्रावक श्राविकांचा सहभाग. कोथळी तालुका येथील श्री एक हजार आठ शांतीनाथ दिगंबर वितराग जिन मंदिर लक्ष्मीनगर कोथळी येथे दिनांक पंधरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी अखेर प्रथम वार्षिक महोत्सव व श्री जिन सहस्त्रनाम विधान व विश्वशांती महायज्ञ महोत्सवाचे आयोजन केले होते. रविवार एकोणीस जानेवारी मंगलमय वातावरणात सांगता शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये घोडे, रथ व विविध वाद्यांचा सहभाग होता. दरम्यान यावेळी दातारांच्या हस्ते पाच मुनी निवास यांची पायाभरणी, शिलान्यास तसेच कीर्तिस्तंभ पायाखोदाई, पायाभरणी, शिलान्यास भव्य सिद्धी यावेळी पार पडले. मंदिराचे वेदी प्रतिष्ठा महोत्सवास वर्षपूर्ती होत आहे. त्यानिमित्ताने संत शिरोमणी आचार्य श्री परमपूज्य एकशे आठ श्री विद्यासागरजी महाराज व नवाचार्य परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री समय सागरजी महाराज यांचे अज्ञानवर्ती परमशिष्य व परमपूज्य एकशे आठ मुनिश्री विशाल सागरजी महाराज व संगस्थ मुनी महाराजांच्या सानिध्यामध्ये श्री जिन सहस्त्रनाम विधान व विश्वशांती महायज्ञ महोत्सव संपन्न झाले. यासाठी विधानाचार्य बालब्रह्मचारी चिद्रुप भैयाजी, बालब्रह्मचारी अजित भैयाजी व परमपूज्य श्री सुधीर शास्त्रीजी सांगानेर यांच्या समेत झाले आहे. यामध्ये हजारो श्रावक श्राविकांनी सहभाग घेतला. सहस्त्रनाम विधान, मंगल प्रवचन, आचार्य भक्ती, त्याचबरोबर मंगल आरतीसह सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी सवालधारकांनी सतरा घोडे, आठ रथ, एक रजत श्रीरथ असे भव्य दिव्य मंगलमय वातावरणात सांगता कार्यक्रमाची शोभायात्रा पार पडली. विश्वशांती महायज्ञ करण्यात आले. या महोत्सव व जिन सहस्त्रनाम विधान व विश्वशांती महायज्ञ महोत्सवासाठी श्री एक हजार आठ शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट लक्ष्मीनगर, जागृती महिला मंडळ यांच्या वतीने नेटके नियोजन करण्यात आले होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.